हाय, हॅलो, welcome आणि स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये, जो की असणार आहे सिल्क साडी मेंटेन कशी करायची आणि सिल्क साडीची कशी काळजी घ्यायची, जेणेकरून त्या वर्षानुवर्ष तशाच नवीन राहिल्या पाहिजे आणि छान मस्तपैकी आपण त्या पुढच्या पिढीला देता आल्या पाहिजे. सो म्हणून हा व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया step by step guide. So silk sari maintain करायची टिप नंबर वन, या ज्या प्लास्टिक बॅग्स आहे ज्या इझिली मार्केटमध्ये वीस तीस रुपयाला मिळतात, यामध्ये अजिबात तुमच्या sarees ठेवू नका. बघा, आता साड्यांचे कसं असतं, दोन प्रकार असतात, एक पॉवरलूम आणि एक हँडलूम. हँडलूम म्हणजे हातमागावरच्या साड्या ज्या खूप नाजूक असतात, ज्या खूप मेहनतीने विणलेल्या असतात आणि त्याचं सिल्क एवढं छान असतं, घातल्यानंतर असा छान इफेक्ट येतो, असा छान ग्लो येतो. आणि एवढ्या सुंदर साड्या जर तुम्ही अशा बॅग्समध्ये ठेवल्या तर नक्कीच त्याचं सिल्क खराब होतं, कारण यामध्ये काहीच ब्रिदिंग स्पेस नाही आहे, अजिबात ब्रीथ करता नाही येत साडीच्या कापडाला, मॉइश्चर लॉक होतं, त्यामुळे साडी खराब होते. कारण एका साईडनी हा नायलॉनसारखा कपडा आहे आणि एका साईडनी चक्क प्लास्टिक आहे. सो या प्लास्टिकला पण तुमचा जो साडीचा रंग असतो तो लागण्याची शक्यता असते. तर यामध्ये अजिबात तुम्ही sarees ठेवू नका. आणि काय होतं ना, यामध्ये साडी ठेवल्यानंतर आपण जी स्टॅक ठेवतो व आपल्या वॉर्डरोबमध्ये वन बाय वन, तर ही एक साडी काढायला गेली तर अख्ख्या साड्या खाली पडतात. सो म्हणून हे खूप फ्रस्ट्रेटिंग असतं जेव्हा आपण घाईत असतो आणि आपल्याला पटकन साडी काढायची असते. सो तुम्ही हे अजिबात यूज करू नका. या जागी माझ्याजवळ एक छान सोल्युशन आहे, ते म्हणजे छान cotton bags. सो या cotton bags ज्या आहे या अमेझॉनवरती इझिली अवेलेबल आहे. सो यामध्ये अगेन दोन प्रकार येतात, एक हा चेनचा प्रकार येतो, सो तुम्ही चेनचा प्रकार बोलवू शकता, अदरवाईज तुम्ही छान बटनचा पण प्रकार बोलवू शकता. मी बटनचा पण प्रकार दाखवते. सो यामध्ये अशा बटनचा पण प्रकार आहे. सो बटनच्या प्रकाराचा ड्रॉबॅक असा आहे की यामध्ये नेट नाही आहे, जेणेकरून यामध्ये दिसत नाही. सो मी काय करते जनरली बटनच्या प्रकारामध्ये स्टॅक केल्यानंतर असं केलं की लगेच साडी ओळखायला येतं की कुठल्या साडी साडी यामध्ये स्टोअर केलेल्या आहे. पण यामध्ये काय आहे ना, हा चेनचा जो प्रकार आहे याला खाली नेट आहे, तुम्ही बघू शकता अशी ट्रान्सपरंट नेट इथे दिलेली आहे, जेणेकरून लगेच ओळखायला येतं की तुम्ही यामध्ये कुठली सा साडी स्टोअर केली आहे. आणि घाई गडबडीत असताना लग खूप सारी शोधाशोध करावं नाही लागत आणि लगेच तुम्हाला माहिती पडतं की यामध्ये तुम्ही कुठली साडी स्टोअर केलेली आहे. सो यामध्ये तुम्ही छान स्टोअर करू शकता. मी जनरली काय करते, माझं बायफर्गेशन असं असतं की थोड्या हाय एंड साड्या, मग थोड्या भयंकर आवडीच्या साड्या की खूप जास्त ही साडी मला आवडते, हे थोडं बाय फर्गे फर्गेशन असतं, किंवा मग पॉवर लूम त्या मी थोड्या वेगळ्या काढते आणि मग अशानुसार याची रचना करते की या मला अशा ठेवायच्यात, या मला अशा ठेवायच्यात. सो प्रायोरिटी नेहमी मी हाय एंड साड्यांना देते, ज्या हातमागावरच्या प्युअर हँडलूम sarees आहेत त्यांना जास्त प्रायोरिटी देते, कारण त्या अगदी माझ्या मनाच्या कोपऱ्याच्या भयंकर जवळ आहेत आणि प्रत्येक साडीशी एक नवीन आठवण आपली जुळलेली असते. सो असं काहीतरी नातं आहे साडीचं आणि माझं, आणि भयंकर क्रेझी आहे मी साडी बाबतीत. सो चूज करताना पण भयंकर चूजी असते मी साडी घेताना. अशी पाहिजे हे माइंडमध्ये लॉक केलेलं असतं की आता हे पॅटर्न पाहिजे. So irrespective of a trend fashion माझ्या डोक्यात नेहमी कायम हे असतं की मला साडी पाहिजे. आणि माझा खूप जास्त ओढा जो आहे तो सिल्क साडीवरती जास्त असतो, म्हणजेच जरी काठाच्या साडीवरती जास्त असतो. वर्कच्या साडीमध्ये मी खूप कमी इन्व्हेस्ट करते, कारण मला असं वाटतं की वर्कची साडी मला जास्त सूट हो नाही होत आणि परत वर्क जे आहे ते काही दिवसांनी काळं पडतं आणि मेंटेन करायला ते भयंकर अवघड असतं सिल्क साडीपेक्षा पण. सो म्हणून मी सिल्क साडीमध्ये जास्त इन्व्हेस्ट करते. आणि सिल्क साडी स्टोअर करताना मी छान ज्या माझ्या थोड्या एक्सक्लुझिव्ह आहे, ज्या खूप जास्त आवडतात, एक स्पेशल हे जी बॅग आहे कॉटन बॅग, ती एका एका साडीसाठी ठेवली आहे आणि ती एक साडी एकाच बॅगमध्ये अशी स्टोअर केली आहे, सो जेणेकरून लवकरात लवकर ती दिसेल अशी. सो ही झाली tip number one. So plastic bag अजिबात यूज करू नका जर तुम्हाला साडीचा लाईफ टाईम वाढवायचा असेल, साडी छान मस्तपैकी वर्षानुवर्ष टिकवायची असेल. सो एक उदाहरण देते की वर्षानुवर्ष टिकवलेली साडी कशी असते ती. सो माझ्याकडे ही एक साडी आहे. सो ही साडी तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडा फेंट कलर असेल, पण हा छान मस्तपैकी गोड असा अबोली कलर आहे. हे ऑर्गॅन्झा साडी आहे आणि या साडीला जवळपास तीस एक वर्ष झाले आहे. ही मम्मीची साडी आहे माझ्या आणि मी मम्मीकडून ही ढापली आहे, कारण मध्ये ऑर्गॅन्झाचा एवढा ट्रेंड आला होता आणि ती ही साडी घालत नव्हती. तर मी म्हटलं मला ही साडी पाहिजे, तर मी ही तिच्याकडून चक्क ढापली आहे जबरदस्तीने साडी. आणि तुम्ही बघू शकता या साडीची कंडिशन जशीच्या तशी आहे, कारण ही मेंटेन खूप छान केलेली आहे. आणि मी आजही ही साडी घातली तर ही नवी कोरी करकरीत अशी साडी आहे. सो तुम्ही जर मेंटेन केली साडी छान मस्तपैकी तर ती नवीन जशीच्या तशी राहू शकते आणि आपण पुढच्या पिढीला पण ही साडी पास ऑन करू शकतो. आणि आपल्या आईची साडी जर आपण घालणार असू तर यापेक्षा वेगळा आनंद, म्हणजे खूपच सुंदर भावना ही की आपल्या आईची साडी आपल्याला घालता येते अजूनही. सो असं काहीतरी आहे साड्यांचं आणि माझं कनेक्शन. आता टिप नंबर टू. सो आपल्याकडे भरपूर अशा साड्या असतात, माझ्याकडे थोड्या सिलेक्टिव्ह साड्या आहे, भयंकर अशा भरपूर अशा क्वांटिटी वाईज साडी नाही आहे. आणि आपण मेंटेन करताना काय, आता परत परत कॉटन बॅगमध्ये एक साडी एकाच कॉटन बॅगमध्ये ठेवायची झाली तर भरपूर कॉटन बॅग्स लागतात. कुणाकुणाकडे भरपूर क मोठं कलेक्शन असू शकतं साड्यांचं आणि एवढ्या मोठ्या कॉटन बॅग्स कशा घ्यायच्या, तर तुम्ही काय करू शकता, एका कॉटन बॅगमध्ये तुम्ही दोन ते तीन साडी आरामात, जर साडीची घडी छोटी होत असेल किंवा साड्या तुमच्या सॉफ्ट सिल्ककडे असेल की ज्याची घडी अगदीच छोटी होते, किंवा मग ढाकाई जामदानी sarees असतात ज्या खूप छोट एकदम छोटी त्याची घडी असते, खूप लाईट वेट sarees असतात. सो त्या sarees तुम्ही एका कंटेनरमध्ये दोन तीन अशा स्टोअर करू शकता. मी सजेस्ट करेल की दोन तीन साडी स्टोअर करताना काय करा, मध्ये पेपर टाका, परत दुसरी सा साडी ठेवा आणि मध्ये पेपर टाका, परत तिसरी साडी ठेवा. जेणेकरून काय होईल, जर मॉइश्चर आतमध्ये असेल जरी साडीमध्ये चुकून राहिलं जरी असेल तरी एकमेकांना कलर लागण्याची किंवा सिल्क खराब होण्याची शक्यता कमी असते. सो म्हणून तुम्ही अशा प्रकारे तुम्ही एकाच बॅगमध्ये दोन ते तीन साडी स्टोअर करू शकता. तीन अशी की या कॉटन बॅग्स जर नाही अफोर्डेबल आहे तुम्हाला तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही चक्क कॉटनचा और मसलिनचा मसलिनचा पण कापड थोडा कॉस्टली जातो मेंटेन करायला आणि एवढ्या मोठ्या साड्यांसाठी जर मसलिनचा कापड घेत बसलं तर साड्यांपेक्षा जास्त कापडच महागा महागडा होईल. सो तुम्ही काय करू शकता, साधा एक कॉटनचा कापड तुमच्याकडे छान स्वच्छ असलेला असा ज्याचा कलर जात नाही असा कॉटनचा कापड घेऊ शकता. माझ्याकडे हा मस्तपैकी मसलिनचा एकदम मऊ कापड आहे. सो तुम्ही असे कापड पण बाजारात विकत मिळतात. सो तुम्ही असा छान पांढरा शुभ्र कापड घेऊ शकता आणि यामध्ये साडी टाकून एक साडी आणि परत मग अशी फोल्ड इथे ठेवली आणि एक साडी ठेवल्यानंतर परत दुसरी फोल्ड आणि परत इथे साडी आणि परत असं फोल्ड करून छान मस्तपैकी असं गाठोडं बांधून व्यवस्थित तुम्ही हे स्टोअर करू शकता. आता पहिल्या काडी म्हणजे इव्हन माझी मम्मी पण अशी स्टोअर करायची साडी, ती एक मोठा कापड घ्यायची आणि त्यामध्ये एक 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 साडी रचून परत कापड टाकून एक एक साडी रचून छान मस्तपैकी त्याची घडी बांधून ती कपाटात ठेवायची, जेणेकरून ती साडी काढताना अशी पडणार नाही आणि पूर्ण स्टॅक आपण काढली, उघडलं आणि साडी चॉईस केली, परत बंद करून आपण इझिली ती आपल्या वॉर्डरोबमध्ये ठेवू शकतो. सो ही झाली टिप नंबर तीन. सो आता टिप नंबर चार ही खूप महत्त्वाची टिप आहे. सो काय असतात, या साड्या आपण बरेचदा घालतो, उन्हाळ्याचे दिवस असतात किंवा भरपूर उकाड्याचे दिवस असतात आणि घामाने त्या साड्यांना भयंकर मॉइश्चर त्यामध्ये लॉक होतं आणि आपण काय करतो, ती साडी काढल्यानंतर हवेशीर ठेवतो किंवा नाही ठेवत आणि हवेशीर ठेवल्यानंतरही ना त्या साडीची जेव्हा आपण घडी घालतो, कॉटन बॅग्समध्ये जरी ठेवलं तरी त्या साडीचा एवढा कधी कधी एवढा कुमट वास येतो की मग ती साडी परत घालावं वाटत नाही. तर त्यासाठी टिप ही अशी की निदान तुम्ही तर रेग्युलरली लाईक मंथली महिन्यातून एकदा तरी साडी सगळ्या साड्यांना तुम्ही ऊन द्यायला पाहिजे. उन्हात किंवा चक्क तुम्ही बेडवरती पूर्ण साड्या अशा पसरून मस्तपैकी हाय स्पीडमध्ये फॅन जरी लावला आणि तो फॅन एक दोन तास चालू ठेवला तर छान मस्तपैकी साड्यांचं मॉइश्चर निघून जातं, साड्या छान वाळतात. अदरवाईज तुम्ही सूर्यप्रकाशात साड्या ठेवणार असाल तर काय करा, तुम्हाला जर सूर्यप्रकाशात साड्या ठेवायच्या असेल, ऊन द्यायची असेल तर साड्या ठेवल्यानंतर त्यावरती असा छान कॉटनचा कापड आथरा, जेणेकरून सनलाईटनी ते सिल्क खराब होणार नाही, त्याचा कलर जाणार नाही साड्यांचा आणि त्यावरती धूळ बसणार नाही. मी जनरली असंच करते. या बेडरूममध्ये छान इथे विंडो आहे तर या विंडोमधून छान मस्त सनलाईट येतो, तर मी सकाळी या साड्या पूर्ण पसरून ठेवते आणि मस्तपैकी फॅन पण सुरू करते आणि हलका सूर्यप्रकाश असतो आणि मस्तपैकी एक मोठी किंवा तुम्ही मोठी चादर आथरून पूर्ण साड्यांवरती ठेवू शकता, जेणेकरून मॉइश्चर आतमध्ये लॉक होणार नाही आणि साडी खराब होणार नाही. सो ही खूप इम्पॉर्टंट टीप आहे. जर तुमच्याकडे सिल्क साडी असतील तर तुम्ही नक्की त्याला ऊन द्यायला पाहिजे. महिन्यातून नाही झालं, दोन महिन्यातून तीन महिन्यातून नक्की तुम्ही हे सूर्यप्रकाशात ठेवायला पाहिजे.
आता टिप नंबर फाईव्ह अशी की फक्त नुसतंच तुम्हाला ऊन देऊन चालणार नाही, तर तुम्हाला काय करायला पाहिजे, जेव्हा ही साडीची घडी आहे आणि तुम्ही ऊन देता, ही साडीची घडी अनफोल्ड करायला पाहिजे. ही साडीची घडी जर वर्षानुवर्षे अशीच ठेवली तर गढवाल असतात किंवा मग चंदेरी असतात, त्याला चिरा जायची शक्यता असते चंदेरी साडीजला, गढवालला. सो तुम्ही ही अनफोल्ड करा, नेहमी घडी अनफोल्ड करा, जेणेकरून काय होतं त्यामध्ये ही जी इथे क्रिसेस आहे इथे क्रिसेस येत नाही आणि ही जी घडी केलेली असते इथून चिरा जात नाही साडीजला. कारण काही काही साडी हातमागावरच्या साड्या अगदी छान अशा नाजूक पद्धतीने विणलेल्या असतात की मग मन खूप भयंकर दुखतं की एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट आपण चंदेरी म्हणा किंवा गढवाल साडीमध्ये गेली असते केली असते आणि परत मग त्याची घडी आपण चेंज करत नाही. सो मी तुम्हाला सजेस्ट करेल की एव्हरी थ्री मंथ्स तुम्ही साडी अनफोल्ड करा, त्याची घडी चेंज करा आणि परत ती साडी जशीच्या तशी कॉटन बॅगमध्ये स्टोअर करा. आता माझी नेक्स्ट टिप जी आहे ती अशी की जेव्हा आपण वॉर्डरोबमध्ये साड्या स्टोअर करतो, आता कुणाकडे भरपूर साड्या असतील, कुणाकडे तीस साड्या असतील, चाळीस साड्या असतील किंवा कोणी टीचर प्रोफेशनमध्ये असेल, कोणी बँकेत काम करत असेल, साडी हा कंपल्सरी ड्रेस कोड असेल, त्यांना रोज साडी घालावं लागत असेल, तर त्यांच्याकडे भरपूर कलेक्शन असल्यामुळे ते काय करतात, वॉर्डरोबमध्ये अशा स्टॅक्सच्या स्टॅक ठेवतात. पण स्टॅक ठेवल्यानंतरही आणि रोज रोज घातल्यानंतरही तो कधीच जो वॉर्डरोबमध्ये असा पर्टिक्युलर स्मेल येतो तो खूप स्मेल येतो. तर तो अवॉइड करायसाठी काय करायचं, या कॉटन बॅग्स आहे, या कॉटन बॅग्स तुम्हाला इझिली मार्केटमध्ये मिळतात, अदरवाईज सगळ्यांकडे गिफ्ट ऑप्शनमध्ये या बॅग्स असतातच. सो माझ्याकडे या बॅग्स भरपूर आहे, तर मी काय करते, या बॅग्समध्ये ना नॅफ्थलीन बॉल, डांबरी गोळ्या, <laughs> सो तुम्ही डांबरी गोळ्या यूज करू शकता. यामध्ये मी छान असे नॅफ्थलीन बॉल टाकते आणि हे जागोजागी साडीच्या खाली या कवरच्या खाली ठेवते. या छोट्या बॅगमध्ये मी नॅफ्थलीन बॉल टाकते आणि तुम्ही प्लीज डायरेक्टली साडीच्या खाली हे नॅफ्थलीन बॉल ठेवू नका, त्याने साडी खराब होतात. त्या नॅफ्थलीन बॉलचा पण व्हाईटिश कलर येतो आणि सिल्क खराब होतं. म्हणून किंवा तुमच्याकडे या बॅग्स नसतील तर साधी सोपी एक कापड घ्या किंवा छोटा रुमाल घ्या, रुमालामध्ये छान या नॅफ्थलीन बॉल गुंडाळा आणि जागोजागी खाली मस्त छान मस्तपैकी असू द्या, जेणेकरून त्याचा कुंबट वास येणार नाही आणि नॅफ्थलीन बॉलमुळे मॉइश्चर पण लॉक होतो. सेकंड टिप अशी की सिलिकॉन बॅग्स येतात छोट्या छोट्या, तुम्ही बघितल्या असेल, मी ते साईडने पिक्चर देईल. सो त्या सिलिकॉन बॅग्स पण तुम्ही साईडने स्टॅक करू शकता, जेणेकरून मॉइश्चर आतमध्ये लॉक होणार नाही. कारण त्या सिलि सिलिकॉन बॅग्स जे आहे किंवा हे नॅफ्थलीन बॉल जे आहे ते मॉइश्चर ॲब्झॉर्ब करतं आणि साडी खराब होण्यापासून वाचवतं. माझी नेक्स्ट टिप जी आहे, खूप जणांना साडी हँग करून ठेवायची सवय असते, त्या स्टॅक वाईज ठेवत नाही, त्यांच्याकडे स्पेस भरपूर असते. तर ते काय करतात, साडी एका खाली हँगरला अशी हँग करून ठेवा, जेणेकरून इझिली पटापट काढता आलं पाहिजे. जनरली टीचर प्रोफेशनमध्ये मी हे बघितलं आहे की साड्यांची अशी छान मस्तपैकी असं स्टॅक करून ठेवलेलं असतात, त्यांना जर उद्या साडी घालायची असेल तर त्यांना लगेच सापडते. पण त्यामध्ये पण एक टिप अशी आहे, तुम्ही हँगर यूज करताना स्टीलचे हँगर यूज करू नका. स्टीलचे हँगर जर तुम्ही यूज केले तर सिल्क साडीला जंग लागायची शक्यता असते. आज आणि आज नाही तर उद्या ते स्टीलचे हँगर जंग पकडतात आणि साडी खराब होते. तर त्याचा एक उपाय म्हणजे प्लास्टिकचे हँगर्स. सो तुम्ही असे प्लास्टिकचे हँगर्स यूज करू शकता, वुडन हँगर्स यूज करू शकता. वुडन हँगर थोडे कॉस्टलियर साईड जाईल तुम्हाला आणि वुडन हँगर्सला पण इथे जेव्हा जिथे प्लास्टिकचं कोटिंग केलेलं असतं ते शक्यतो ते हँगर्स तुम्ही निवडा. नेक्स्ट टिप जी आहे ती इस्त्री. इस्त्री कशी करायची सिल्क साड्यांना. तुम्ही स्टीम आयरन करत असाल किंवा तुमच्याकडे साधी इस्त्री असेल ते तुम ते जर तुम्ही करत असाल तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की ज्या हाय एंड साड्या आहेत, मी साडी थोडी एक्सक्लुझिव्ह आहे, या साडीला इस्त्री करताना तुम्ही यावरती एक छान कापड आथरू शकता किंवा तुम्ही घरी पण इस्त्री कराल साडीला तर त्यावरती छान कॉटनचा कापड आथरा आणि त्यानंतर तुम्ही छान मस्तपैकी इस्त्री करू शकता, जेणेकरून त्याचं सिल्क परत खराब होणार नाही. कारण इस्त्रीमध्ये एवढं एवढं हीट असतं आणि ते हीट चक्क तुमचं सिल्क जाळू शकतं. आणि तुम्ही बघू शकता की जर तुम्ही डायरेक्टली इस्त्री सिल्क साड्यांवरती फिरवली तर त्या साडीचा कलर हा खराब होतो, त्या साडीचा कलर हा चेंज होतो, डेफिनेटली चेंज होतो. सो माझी शेवटची टिप अशी आहे, साडी कशी मेंटेन करायची तो तर भाग आपण बघितला. सो आता साडीचे ब्लाउजेस कसे मेंटेन करायचे, कारण घामामुळं जे ब्लाऊजचं सिल्क असतं ते अगदीच त्याची वाट लागून जाते आणि मग ते परत आपण कितीही वाळवलं त्यानंतर पण त्याच्या ज्या बटन्स असतात त्या रस्ट व्हायची भीती असते, त्याला जंग लागायची भीती असते. सो मी काय करते ब्लाऊजसाठी, ज्या माझ्या थोड्या एक्सक्लुझिव्ह हाय एंड साडीचे ब्लाउजेस आहे ते मी साडी ठेवते, साडी ठेवल्यानंतर त्यामध्ये पेपर घालते, पेपर घातल्यानंतर त्याच्यावरती ब्लाऊज ठेवते आणि ते ब्लाऊज पण मी पेपरमध्ये रॅप करून ठेवते. कारण आपण साडीच्या मधोमध जर खूप जणांना सवय असते की साडीच्या मधोमध ते ब्लाऊज घालतात, जेणेकरून साडी वेगळीकडे आणि ब्लाऊज वेगळीकडे ठेवला तर पळापळ नको आणि परत शोधायला लागायला नको की ब्लाऊज कुठे आहे, साडी तर ही आहे, आता ब्लाऊज कुठे ठेवला, तर ब्लाऊज शोधायला पण वेळ नको घालवायला. म्हणून जनरली काय करतात, खूप साऱ्या बाया अशा करतात की साडीच्या मधोमध ब्लाऊज घालून ठेवतात. प्लीज तसं करू नका, कारण ब्लाऊजचा रंग साडीला लागायची भीती असते आणि ब्लाऊज जनरली कॉन्ट्रास्ट कलरमध्ये असतो. सो असा प्रकार टाळायसाठी मी काय करते, सो माझ्याकडे अगेन मी अमेझॉनवरून हे जे ब्लाऊजचा ऑर्गनायझर आहे ते बोलवलेलं आहे. सो हे इझिली तुम्हाला मार्केटमध्ये भेटेल, यामध्ये पण बरेचसे व्हेरिएशन्स आहे, तुम्ही घेऊ शकता. सो हे हे पूर्ण कॉटनचं आहे, फक्त इथे थोडंसं प्लास्टिक आहे जेणेकरून इझिली दिसतं की तुम्ही कुठले कुठले ब्लाऊज यामध्ये स्टॅक केलेले आहे. सो यामध्ये अगेन मी जास्त हाय एंड माझे जे साड्यांचे ब्लाउजेस आहे ते यामध्ये नाही ठेवले आहे. सो मी एक तुम्हाला सॅम्पल दाखवते की यामध्ये पण मी कसं स्टोअर करते ते.
सो एक हा छान ब्रॉकेटचा पिंक ब्लाऊज आहे. सो या पिंक ब्लाऊजला पण मी कसं स्टोअर केलं आहे ते बघा. जिथे बटन्स आहे तिथे मी चक्क पेपर घातलेला आहे. आपला जो न्यूजपेपर येतो हा न्यूजपेपर इथे घातलेला आहे, जेणेकरून ज्या बटन आहे त्या रस्ट होणार नाही आणि मग त्या रस्ट झाल्या की त्या लागत नाही आणि त्या चेंज करावं लागतात. तुम्ही बघू शकता हे ब्लाऊज मी चक्क असं न्यूजपेपर एका एका ठिकाणाहून असं पूर्ण न्यूजपेपर घालून आणि यावरती परत असं स्टॅक केलं आहे, जेणेकरून या ज्या बटन्स आहे या स्टीलच्या असतात आणि या बटन्स खराब होऊ नये म्हणून हे असं केलेलं आहे. सो तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज हे स्टोअर करू शकता. अदरवाईज तुम्ही काय करू शकता, तुम्ही पूर्ण पूर्णपणे हे जे आहे पूर्णपणे असा पेपर टाकू शकता आणि पूर्णपणे पेपर टाकून तसं पण ब्लाऊज स्टोअर करू शकता. सो मला ही पद्धत सोपी वाटते म्हणून मी ही पद्धत करते. सो माझे सगळेच ब्लाऊज तुम्ही बघू शकता हे असे स्टोअर केलेले आहे. मी अजिबात रिस्क नाही घेऊ शकत, कारण एक तर महागड्या साड्या आणि त्याचे ब्लाउजेस, आजकाल तर ट्रेंड असा आहे की साडीपेक्षा ब्लाऊज महाग. सो तुम्हाला हे व्यवस्थित स्टोअर करत करता आले पाहिजे. सो तुम्ही अगेन बघू शकता छान हे एकदम सुंदर असं ब्लाऊज आहे रॉ सिल्कचं. सो या ब्लाऊजला पण मी इथे छान असं न्यूजपेपर टाकलेलं आहे आणि मग असं केलं आहे. आणि हे सो अगेन हा शालू मी पहिले पण हा व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे की तुम्ही साडी डिफरंट टाईपनी कसं ड्रेप करू शकता. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही हा शालू बघितला असेल. सो हा शालू one of the costliest purchase purchase आहे आतापर्यंतचं माझं. सो स्टोअर करताना मी काय केलं आहे, हे पूर्ण ब्लाऊज मी एका पेपरमध्ये गुंडाळलेला आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता हा शालू जो आहे हा शालू पण मी कसा छान मस्तपैकी ठेवलेला आहे. सो सो आता या शालूचे काठ, मेन मुद्दा असा सिल्क साडीचा की याचे काठ खराब होतात, कारण याचे काठ प्युअर जरीचे असतात. हा जो शालू आहे हा प्युअर हँडलूम बनारसी शालू आहे. सो मी काय केलं आहे, जिथे जिथे हे जरीचे काठ आहे तिथे प्रत्येक ठिकाणी मी पेपर टाकलेला आहे. सो जेणेकरून हे काठ काय होतात, हे काठ जर एकमेकांना असे घासलेत तर काळे पडायची शक्यता असते आणि मग हा काळा झाल्यानंतर हा शालू खराब होतो. आणि प्रत्येक साडीमध्ये असं पेपर ठेवलेला आहे जरीमध्ये, सो जेणेकरून ही जर एकमेकाला घासायला नको आणि घासल्यानंतर ती काळी पडायला नको. सो असं स्टोअर केलेलं आहे प्रत्येक साडी. ब्लाऊज पण याला पण बरेच वर्ष झाले आहे, पण तुम्ही बघू शकता यावरचं जे वर्क आहे ते अजूनही काळं पडलं नाही. याचं कारण असं की हे पेपरमध्ये वर्षानुवर्ष हे पेपरमध्ये गुंडाळून ठेवलं होतं आणि तुम्हाला जसं मी पहिले टिप्स सांगितल्या त्या सगळ्या टिप्स मी फॉलो केल्या, त्यामुळे हे अजूनही जसंच्या तसं आहे. सेकंड एक्झाम्पल द्यायचं झालं तर ही छान ब्रॉकेट पैठणी आहे. आता घडी मोडायची अजिबात इच्छा नाही हं. सो ही माझी ब्रॉकेट पैठणी आहे. हे लेटेस्ट परचेस आहे. तुम्ही फोटोज इन्स्टावरती बघितले असेल. सो अगेन याचं छान सुंदर असं वर्क केलेलं आहे या ब्लाऊजचं आणि ही पण पूर्ण पेपरमध्ये रॅप करून ठेवली आहे, कारण ही ब्रॉकेट पैठणी असल्यामुळे ऑल ओव्हर जरी आहे साडीवरती आणि ऑल ओव्हर जरी असल्यामुळे आता कसं करायचं म्हणून प्रत्येक घडीमध्ये एक मोठा पेपर टाकून परत मग घडी घडीवर घडी घडीवर घडी पेपर घडी पेपर घडी असे करून ते छान मस्तपैकी पॅक करून ठेवलेलं आहे. आणि ब्लाऊज जे आहे ब्लाऊजचं वर्क खराब होऊ नये, कारण मग्गमवरचे जे ब्लाऊज असतात किंवा जरदोजीवरचे जे ब्लाऊज असतात ते आज नाही उद्या काळे पडतात, तर ते पडू नये म्हणून त्याला छान मस्तपैकी मी पेपरमध्ये गुंडाळून ठेवलेलं आहे. एक्झाम्पल द्यायचं झालं सो ही छान हँडलूम गडवाल तुम्ही माझ्या संक्रांती ब्लॉगमध्ये बघितलं असेल, ही handloom handloom Gadwal. So again ही अतिशय प्रिय अशी साडी आहे, गिफ्ट बाय हजबंड. सो ही एक खूप जास्त आवडती साडी आहे आणि याला पण असंच केलं आहे, मध्ये पेपर टाकून मग त्याच्यावरती ब्लाऊज ठेवला आहे, जेणेकरून ब्लाऊज आणि साडीमध्ये थोडा गॅप असला पाहिजे, त्याला ब्रीथ करायला स्पेस भेटली पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता एका याच्यात फक्त एकच साडी मी स्टोअर केली आहे, जेणेकरून ती छान मस्तपैकी हवेशीर राहील. आणि यामध्ये नेट आहे तर वारा छान मस्तपैकी आरपार जातो, पण यामध्ये आतमध्ये कुमट वास येत नाही आणि साडी पण तुमची वर्षानुवर्ष टिकते. सो हा होता माझा व्हिडिओ, सिल्क साडी मेंटेन कशी करायची. तुम्ही या टिप्स नक्की अप्लाय करा आणि नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा मला कमेंट सेक्शनमध्ये. तोपर्यंत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.